कुठल्याही नात्याबाबतीत, रिलेशन बाबतीत 9 असे धडे जे तुम्ही लवकरात लवकर शिकायला हवे. अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर 1, कुठलंही नातं जोडण्यासाठी समोरच्याला कुठल्याही प्रकारची सक्ती करू नका. जबरदस्तीने जोडलेली नाती ही कधीही टिकत नाहीत. नाती टिकवण्यासाठी दोन्ही बाजूने ती मनापासून स्वीकारली जायला हवीत. जबरदस्तीने जोडलेल्या नात्यात एका बाजूच्या व्यक्तीचीही कायम घुसमट होत राहते आणि दुसऱ्या बाजूने त्या व्यक्तीची मनमानी सुरू असते. एकजण अन्याय करणारा होतो आणि दुसरा अन्याय सहन करणारा होतो. आणि कुठल्याही नात्यात ते टिकवण्यासाठी मैत्री असायला हवी, मोकळेपणा असायला हवा, गुलामी नाही. म्हणून कुठलंही नातं टिकवण्यासाठी ते तितक्या सहजतेने दोन्ही बाजूने स्वीकारायला हवं, तरच ते टिकू शकेल. नात्यांमध्ये कुठल्याही प्रकारची जबरदस्ती किंवा सक्ती करून चालत नाही. नंबर 2, चांगल्या गोष्टींसाठी वेळ हा द्यावाच लागतो आणि ही गोष्ट प्रत्येक ठिकाणी लागू होते. ती आपल्या नात्यांबाबत देखील लागू होते. एखादं नातं मजबूत करण्यासाठी, मैत्रीपूर्ण आणि सहज करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. कुठलीच नाती ही एका दिवसात मजबूत आणि सहज होत नाहीत. प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी जसा आपण वेळ देतो, तसंच प्रत्येक चांगल्या नात्यासाठी हा वेळ द्यावाच लागतो. खरं तर वेळ म्हणण्याऐवजी वर्ष द्यावी लागतात. कुठलंही नातं 1 किंवा 2 दिवसामध्ये तितक्या सहजतेने आणि मजबूतपणे स्वीकारल्या जाऊ शकत नाही. ते स्वीकारण्यासाठी, मजबूत होण्यासाठी तेवढा वेळ तर आपल्याला द्यावाच लागतो. नंबर 3, एखाद्या बाबतीत एखादी गोष्ट रहस्य राहण्यात आपले हित असते. बऱ्याच वेळेस आपण असं म्हणतो की कुठल्याही नात्यात कुठलीही लपवाछपवी असता कामा नये. कुठलंही नातं हे निर्मळ, स्वच्छ आणि पारदर्शक असावं अशी आपली इच्छा असते. पण रोजचं आयुष्य जगत असताना कधीकधी अशा काही गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्या गोष्टी आपण आपल्या जोडीदारासोबत किंवा मित्रांसोबत किंवा घरच्यांसोबत शेअर करू शकत नाही, सांगू शकत नाही. त्या लपवण्यातच सगळ्यांचे हित असतं. काही गोष्टी उघड झाल्यानंतर नाती तुटण्याची शक्यता जास्त असते. आपल्याकडे म्हण आहे, अज्ञानात सुख असतं. ते यासाठीच, माणसाला जेव्हा एखादी गोष्ट माहीत नसते, त्याबाबत तो अज्ञानी असतो, तोपर्यंत तो खुश असतो. पण एखादी नको असलेली गोष्ट त्याला माहीत झाली की माणूस त्याचं सुख हरवून बसतो आणि दुःखी होतो. म्हणून काही गोष्टी नाती जपण्यासाठी, टिकवण्यासाठी या गूढ ठेवाव्या लागतात, लपवाव्या लागतात, रहस्य म्हणून ठेवाव्या लागतात.
नंबर 4, जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळतंच. आता हे वाक्य अतिशयोक्ती नाही, एखाद्या चित्रपटात बोलल्यासारखं, पण खरं आहे. ज्या व्यक्ती मनापासून आपल्या असतात, ज्यांना आपण मनापासून आपलं मानतो किंवा समोरच्या व्यक्ती आपल्याला मनापासून त्यांचं मानतात, त्या व्यक्ती कायम आपल्या आयुष्यात असतात. ती नाती कायम टिकून असतात आणि ज्या गोष्टी तुमच्या असतात त्या तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. प्रयत्न करूनही ज्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत, जी नाती आपल्याला मिळत नाहीत, ती आपली नसतात, म्हणून ती आपल्या आयुष्यातून निघून जातात. नंबर 5, आयुष्य हे अचानकपणे निरोप घेणाऱ्यांनी भरलेलं आहे. कुठल्या नात्याचा शेवट कसा होईल, कुठे होईल हे कोणीही सांगू शकत नाही. आपलं आयुष्य हे रहस्य असतं. इथे कोण कधी कोणाचा निरोप घेईल सांगता येत नाही. निरोप म्हणजे केवळ या जगातून जाण्याचा निरोप या अर्थाने नाही, तर आपल्या आयुष्यातून दूर जाणं, ते केवळ शरीराने नाही तर मनाने देखील. नंबर 6, जिथे शेवट असतो तिथूनच नवीन सुरुवात असते. एखाद्या गोष्टीचा, एखाद्या नात्याचा जेव्हा शेवट होतो तेव्हा आपल्याला दुःख होतं, पण आपण हे विसरतो की जिथे शेवट असतो तिथूनच एक नवीन सुरुवात असते. आणि निसर्गात असलेल्या प्रत्येक सजीव गोष्टीबाबत हे 100% खरं आहे. म्हणून शेवट हा फक्त आपल्याला दुःख देण्यासाठी असतो असं नाही. कधीकधी शेवटातूनही काहीतरी चांगलं आणि नवीन निर्माण होत असतं, नवीन सुरुवात होत असते. नंबर 7, आयुष्यात एखादाच खरा व्यक्ती हा पुरेसा असतो. आपल्या आजूबाजूला स्वार्थी आणि नको असलेल्या लबाड लांडग्यांची गर्दी काहीही कामाची नाही. आपल्या आयुष्यात मोजकीच, तुरळक आणि खरी नाती हवीत. मग आपल्या आयुष्यात येणारी एकच व्यक्ती असेल तरीही हरकत नाही, पण तो खरा असायला हवा, सच्चा असायला हवा. आपल्या सगळ्या नात्यांची कमतरता त्या व्यक्तीने पूर्ण होऊ शकेल असा असायला हवा. आणि असा व्यक्ती आपल्याला मिळालाच तरी इतर कुठल्याही व्यक्तीची आपल्याला कधीही गरज पडत नाही. आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांच्या गर्दीचीही आपल्याला गरज नसते. नंबर 8, योग्य लोक कायम आयुष्यात राहतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या कुठल्याच व्यक्तीवर आपण कुठलीच जबरदस्ती करता कामा नये. ज्याला यायचं आहे तो येतो, ज्याला कायम राहायचं आहे तो राहतो आणि ज्याला जायचं आहे तो काहीही केलं तरी जातो. इतका साधा, सरळ आणि सोपा नियम आहे. म्हणून कुठल्याही नात्यांमध्ये कोणालाही जबरदस्तीने अडकवू नका.
आपण स्वतःही अडकू नका. आपल्या आयुष्यात योग्य आणि खऱ्या असणाऱ्या व्यक्ती कायम टिकून राहतात. अशा व्यक्तींना कुठल्याही जबरदस्तीची गरज पडत नाही. नंबर 9, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक नात्याला एक ना एक दिवस अर्थ प्राप्त होतो. आपल्यासोबत घडणारी कुठलीच गोष्ट ही कुठल्याही कारणाशिवाय घडत नाही. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, माणसं, त्यांच्या येण्याचीही काहीतरी कारणं असतात. आणि एक दिवस असा येतो, आपल्याला आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडतं. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक नात्याला एक अर्थ प्राप्त होतो. त्या दिवशी आपल्याला आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.